श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो म्हणून काय झालं, तरीही मी सदैव तुझ्यासोबत आहे, तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव रक्षण करीन तुझे, तुझ्या परिवारावरचे. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. या आशीर्वादाची गरज असल्यास भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे मनापासून टाईप करा. मनात एक विश्वास ठेवा की मी कितीही खचलो तरीही नव्याने सुरुवात करीन, पण हार कधीच मानणार नाही, कारण माझे स्वामी माझ्यासोबत आहे. मग संकट कितीही मोठं असू द्या, स्वामींना हाक मारा, मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल. हा माझा अनुभव आहे. तुमचा विश्वास आहे का स्वामी आईवर? असेल तर स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ मनापासून टाईप करा आणि चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होणार आहे, कारण स्वामींचे नाव मुखात असले की कितीही मोठे संकट असू द्या, त्याच्यावर मात हे होतेच. ही स्वामी नामाची ताकद आहे. महत्त्व माणसाला नसतं तर त्याच्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतं, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहतं. माणसाचे कपडे स्वच्छ असो किंवा नसो, मन मात्र स्वच्छ असले पाहिजे, कारण स्वच्छ कपडे माणसाचे लक्ष वेधतात आणि स्वच्छ मन परमेश्वराचे लक्ष वेधते. स्वामी म्हणतात, बाळा, कुठेतरी श्रद्धा असावी लागते. सगळं नशिबावरच सोडून चालत नाही. जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना, तेवढी ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरोश्यावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. मरणाचा भरोसा नाही म्हणून काही जगणं सोडायचं नसतं. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपण हसणं सोडायचं नसतं. दुःख तर येतात आणि जातात, दुःखांना कवटाळून बसायचं नसतं. आज ना उद्या सुखाचेही दिवस येतील, आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. हक्काची आपली माणसं खूप कमी असतात, त्यांना कधीच विसरायचं नसतं. आले डोळ्यात पाणी जरी आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. हसणं कधी सोडायचं नसतं. स्वामी भक्तांनो, शिक्षणातून आणि कुटुंबातून घेतलेलं ज्ञान माणूस कदाचित विसरेल, परंतु जीवनातील अनुभवातून घेतलेले धडे माणूस कधीही विसरू शकत नाही. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. भेटूया अशाच नवीन सुंदर सुंदर विचारांसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.